बीडमध्ये पंकजा मुंडेंना मोठा धक्का. पंकजा मुंडे आठ हजार नऊशे छप्पन्न मतांनी पिछाडीवर, बजरंग सोनवणे आघाडीवर. बीडमधला सगळ्यात मोठा निकाल आला समोर. बजरंग सोनवणे आघाडीवर, पंकजा मुंडे आठ हजार नऊशे छप्पन्न मतांनी पिछाडीवर. बीडमध्ये पंकजा मुंडेंना मोठा धक्का. पंकजा मुंडे आठ हजार नऊशे छप्पन्न मतांनी पिछाडीवर, बजरंग सोनवणे आघाडीवर. बीडमधला सगळ्यात मोठा निकाल आला समोर. बजरंग सोनवणे आघाडीवर, पंकजा मुंडे आठ हजार नऊशे छप्पन्न मतांनी पिछाडीवर. बीडमध्ये पंकजा मुंडेंना मोठा धक्का. पंकजा मुंडे आठ हजार नऊशे छप्पन्न मतांनी पिछाडीवर, बजरंग सोनवणे आघाडीवर. बीडमधला सगळ्यात मोठा निकाल आला समोर. बजरंग सोनवणे आघाडीवर, पंकजा मुंडे आठ हजार नऊशे छप्पन्न मतांनी पिछाडीवर.